विजय शिवतारेंचा जावई प्रशांत किशोर यांच्या पक्षात जाणार? शिवदीप लांडे बिहारच्या कोणत्या मतदारसंघातून लढणार? बिहारमध्ये आपल्या धडाकेबाज कामगिरीमुळे सिंघम अशी ओळख निर्माण केलेले I P S अधिकारी शिवदीप लांडे यांनी गुरुवारी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. बिहार पोलीस दलात अठरा वर्ष काम केल्यानंतर शिवदीप लांडे यांनी हा निर्णय घेतला. शिवदीप लांडे यांनी तडकाफडकी पोलीस दलातून राजीनामा दिल्याने अनेक चर्चांना उधाण होतं. त्यांच्या या निर्णयाने अनेकांना धक्का बसलेला आहे. तसेच त्यांनी अचानक राजीनामा का दिला असावा असा प्रश्न अनेकांना पडला होता आणि या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची बातमी समोर आली. भारतीय पोलीस सेवेतून राजीनामा दिल्यानंतर शिवदीप लांडे हे आता राजकारणाच्या आखाड्यात उतरण्याची शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार शिवदीप लांडे हे प्रसिद्ध निवडणूक रणनीतिकार प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पक्षात प्रवेश करतील असं सांगितलं जात आहे. येत्या दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या दिवशी प्रशांत किशोर यांच्या पक्षाचा महत्त्वाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात बिहारमधील अनेक निवृत्त पोलीस आणि सनदी अधिकारी जनसुराज्य पक्षात प्रवेश करू शकतात आणि यामध्ये शिवदीप लांडे यांचा सुद्धा समावेश असल्याचं म्हटलं जात आहे. शिवदीप लांडे यांनी जनसुराज पक्षात प्रवेश केल्यास ते पुढील वर्षी होणाऱ्या बिहार विधानसभा निवडणूक जनसुराज पक्षाच्या तिकिटावर पाटणा शहरातील एखाद्या मतदारसंघातून लढू शकतात. बिहारमध्ये शिवदीप लांडे यांना मानणारा मोठा वर्ग आहे आणि याच भांडवलाच्या जोरावर शिवदीप लांडे राजकीय आखाड्यात उतरणार असल्याची चर्चा आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.